बाळासाहेब ठाकरेंनी त्यांच्यासाठी ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्याचा त्यांना विसर पडलेला आहे का हे सांगताना त्याच्यामध्ये एक आणखीन किस्सा आलेला आहे, ज्याच्यामध्ये एका केसमध्ये ज्यावेळेला Amit Shah हे तडीपार होते त्यावेळेला त्यांना कोणीतरी असं सांगितलं की तुम्ही बाळासाहेब ठाकरेंना जाऊन भेटा, ते कदाचित काहीतरी करू शकतात. आणि त्याच्यानंतर किस्सा फार मोठा आहे, तो तुम्हाला ग्राफिकली स्क्रीनवर दिसेल सुद्धा, पण त्याच्यात मुद्दा एवढाच आहे की बाळासाहेब ठाकरेंनी त्याच्यानंतर वेळ दिली Amit Shahना. Amit Shah त्यावेळेला जय शहाला घेऊन बाळासाहेब ठाकरेंकडे गेलेले होते आणि त्यावेळेला एक फोन फक्त बाळासाहेब ठाकरेंनी फिरवला आणि त्याच्यावरनं हा सगळा त्यांचा राजकीय पट पुढचा जो आहे Amit Shahचा तो कुठल्याही अडथळ्यांविना पार पडला हे त्यांनी म्हटलेलं आहे. यातनं काय मेसेज sanjay raut देऊ इच्छित आहेत?
नाही बघा, असं आहे की थेटपणे हा मेसेज sanjay raut देऊ इच्छित आहेत की Amit Shah हे काय म्हणा मोकापरस्त तर आहेतच, त्यासोबतच ते उपकारांची जाणीव न ठेवणारे निष्ठुर नेते आहेत असं त्यांना प्रतीत करायचं आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की दोन हजार दोनला गोधरा दंगली झाल्या आणि त्यानंतर सोहराबुद्दीन मर्डर केस झाली आणि मल्टिपल केसेस होत्या Amit Shahबद्दल. Amit Shah हे गृहराज्यमंत्री होते आणि त्यांच्या काळामध्ये हे सगळं प्रकरण घडलेलं होतं आणि त्या सगळ्या केसेसचा तपास जो आहे तो सी बी आय करत होता. सी बी आयमधले बरेचसे अधिकारी जे होते ते Amit Shah यांच्या विरोधामध्ये खूप फर्मली ॲक्शन घेण्याच्या बाजूचे होते आणि Amit Shah यांना जो जामीन मिळालेला होता तो जामीन हा अंतरिम जामीन होता, त्यामुळं त्यांचा जामीन कधीही रद्द होऊ शकत होता आणि त्यांना तुरुंगाची हवा खावी लागू शकत होती. तर अशा वेळेला त्यांना कोणीतरी सांगितलं की तुम्हाला या सगळ्या परिस्थितीमधून एकच व्यक्ती वाचवू शकतो आणि त्या व्यक्तीचं नाव आहे शिवसेना प्रमुख balasaheb thackeray. आता शिवसेना प्रमुखांचे काँग्रेसमधल्या नेत्यांशी असलेले संबंध, शिवसेना प्रमुखांचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad पवारांशी असलेले संबंध, तर हे संबंध फार काय म्हणू आपण त्यांना की जिव्हाळ्याचे संबंध होते, त्याच्यामध्ये राजकीय भाग खूप कमी होता. आणि हे संबंध ज्यावेळेला Amit Shahना माहिती नसतील असं नाही, पण ते त्यावेळेला त्यांना सांगितलं की तुम्ही sharad पवारांकडे जा, त्यावेळेला तो किस्सा फार इंटरेस्टिंगली लिहिलेला आहे Sanjay राऊतांनी. तो त्यांचा क्लेम आहे, त्यांचा दावा आहे. मी वारंवार सांगतोय की यातल्या पुस्तकामध्ये हे दावे हे Sanjay राऊतांचे दावे आहेत. त्यावेळेला ते असं म्हण म्हणाले की Amit Shah हे त्यावेळेला तडीपार होते, Amit Shah हे त्यावेळेला अनेक केसेसचा सामना करत होते, त्यातल्या निर्घृण तप गुन्ह्यांचा तपास जो होता तो सी बी आय करत होता आणि सी बी आय त्यांना कुठल्याही पद्धतीनं म्हणजे त्यांना जामीन देण्याच्या मूडमध्ये नव्हतं. आणि त्यावेळेला त्यांना कोणीतरी सांगितलं की तुम्ही बाळासाहेब ठाकरेंकडे जा. एके दिवशी Amit Shah हे छोट्या जय शहाला, लहान जय शहाला घेऊन मुंबई विमानतळावर उतरले. तिथून त्यांनी काळी पिवळी टॅक्सी पकडली आणि ते मातोश्रीच्या गेटवर उतरले. मातोश्रीच्या गेटवरती त्यांनी एक निरोप दिला सिक्युरिटी ऑफिसरकडे की साहेबांना सांगा की भाजपमधून गुजरातमधून एक भाजपचा आमदार आलेला आहे, तो फार अडचणीत आहे आणि त्यांना तुम्हाला भेटायचं आहे. तेव्हा त्या काळामध्ये मातोश्री आणि कलानगर परिसरामध्ये प्रचंड सिक्युरिटी टाईट असायची, त्यामुळे तो निरोप आतपर्यंत जाऊ शकला नाही. Amit Shah जवळपास अर्धा दिवस तिथे ताटकळत उभे राहिले आणि त्यांना परत जावं लागलं. म्हणजे Amit Shahना पहिल्या दिवशी बाळासाहेबांची भेटसुद्धा घेता आली नाही. इतके सामान्य होते Amit Shah असं त्यांना दाखवायचं आहे. म्हणजे Amit Shah आणि बाळासाहेब तुलना होऊ शकत नाही, Amit Shah आणि मातोश्री तुलना होऊ शकत नाही.
आणि पुढं ते म्हणतायत की दुसऱ्या दिवशी पुन्हा Amit Shah आले, ते त्या दिवशी ड्रमगेटपर्यंत आले आणि त्या दिवशी त्यांचा निरोप आतमध्ये पोहोचला की भाजपचे एक आमदार गुजरातचे आलेले आहेत आणि त्यांना ते खूप अडचणीत आहेत आणि त्यांना तुम्हाला भेटायचंच आहे. त्याला बाळासाहेबांनी त्यांना वेळ दिली संध्याकाळची. संध्याकाळी ज्यावेळेला Amit Shah पोहोचले त्यावेळेला बाळासाहेबांसमोर त्यांनी आपली पूर्ण दर्दभरी कहाणी सांगितली की मी हिंदुत्वासाठी किती काम केलं आणि मला कशा पद्धतीने छळ केलं जातं, माझ्या कुटुंबाला छळलं जात आहे. बाळासाहेब म्हणाले की मला तुम्हाला माझ्याकडून काय हवं आहे? त्यावेळेला Amit Shah त्यांना म्हणतायत की तुम्ही त्या न्यायाधीशांना फोन करा, न्यायमूर्तींना फोन करा, ते तुमचा शब्द टाळणार नाहीत, ते तुमचा शब्द खाली जाऊ देणार नाहीत. आणि त्यावेळेला बाळासाहेबांनी चक्क मनोहर जोशींच्या फोनवरून तो फोन लावलेला आहे आणि त्या फोनवरती ते बराच काळ बोललेले आहेत. आणि त्यातलं शेवटचं वाक्य असं आहे की तुम्ही कुठल्याही पदावर असा, पण तुम्ही हे लक्षात ठेवा की शेवटी तुम्हीही एक हिंदू आहात. आणि त्यानंतर Amit Shahच्या बऱ्याचशा राजकीय अडचणी सुटल्या. कारण असं आहे की तुम्हाला आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की Amit Shah यांच्यावरती क्रिमिनल केसेस होत्या, त्या केसेस जर सिद्ध झाल्या असत्या किंवा त्या केसेसमध्ये जर Amit Shah खूप काळापर्यंत जर जेलमध्ये राहिले असते तर त्यांचं राजकीय करिअर पणाला लागलं असतं. त्यांना आत्ता ज्या परिस्थितीमध्ये ज्या पदावरती Amit Shah आहेत कदाचित ते तिथं असते का याबद्दल सुद्धा प्रश्न विचारला जाऊ लागला असता. आणि म्हणून जे काही राजकीय, जे काही वैयक्तिक आयुष्य Amit Shahंना पुढं मिळालं किंवा त्याचे काही सुकर झालं ती केवळ आणि केवळ मातोश्रीची आणि शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांचीच कृपा आहे असं भासवून ते असं म्हणतायत पुढे sanjay raut की बघा, पण तेच Amit Shah नंतर शिवसेनेशी आणि ठाकरे कुटुंबाशी किती निर्घृणपणे वागले किंवा निष्ठुरपणे वागले. मुद्दा असा आहे की राजकारणामध्ये ज्या वेळेला घडामोडी घडत असतात त्यावेळेला Amit Shahंनी बाळासाहेबांसोबत असलेले संबंध एका मर्यादेपर्यंत लक्षात ठेवले, पण ज्यावेळेला प्युअरली शिवसेनेनं त्यांची साथ सोडली भाजपची आणि ते ज्यावेळेला महाविकास आघाडीसोबत गेले त्यावेळेला मात्र Amit Shahंनी कुठलाही मुलाहिजा न ठेवता त्यांच्या पक्षाचे दोन तुकडे झाल्यानंतर त्याला निश्चितपणे पाठिंबा दिल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मुद्दा आपण लक्षात घेतोय की दावा ज्यावेळेला sanjay raut असा करतायत तर त्यांना असं म्हणायचं की Amit Shahंनी बाळासाहेबांच्या शिवसेनेशी असं केलं असं सांगून ते एका प्रकारे लोकांची भावना चेतवण्याचा प्रयत्न करतात की बघा Amit Shahंनी बाळासाहेबांची शिवसेना, जी शिवसेना बाळासाहेब ठाकरेंनी एकोणीसशे सहासष्ट साली स्थापन केली होती, ज्या शिवसेनेचं चिन्ह धनुष्यबाण होतं आणि ज्या शिवसेनेचा पक्षाचं नाव शिवसेना बाळासाहेबांनी दिलं, तर त्या शिवसेनेशी Amit Shah यांनी या सगळ्या गोष्टी केल्या. मुद्दा असा आहे की त्यांना हे दाखवायचं आहे की कसा अन्याय Amit Shahंनी केलेला आहे, कशी उपकार नाही तर अपकार केलेले आहेत Amit Shah यांनी एका प्रकारे शिवसेनेच्या बद्दल किंवा ठाकरे कुटुंबाबद्दल. आणि मला असं वाटतं की ते त्यांच्या प्रत्येक पुस्तकातल्या प्रत्येक भागामधून जर आपण काय बघितलं तर शेवट त्याचा लसावी जर काय असेल तर Amit Shah यांनी कसा शिवसेनेबद्दल अन्याय केला किंवा Amit Shah कसे शिवसेनेच्या विरोधामध्ये तिथं होते आणि तिथे त्यांनी कसं काम केलं आणि आजची जी काही परिस्थिती आहे शिवसेनेची ती कशी Amit Shahंमुळे आहे. शेवटी असं आहे की त्यांचा विलन नंबर एक ते विलन नंबर दहा हे Amit Shah आहेत एवढं दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
मला पुढचा प्रश्न असा घ्यायचा होता की एखादी गोष्ट येते, त्याचं म्हणजे एखादे प्रोडक्ट ज्या वेळेला मार्केटमध्ये येतं त्यावेळेला त्याचं मार्केटिंग करणं गरजेचं असतं, म्हणजे अदरवाईज ते विकलंच जाऊ शकत नाही. तुमचं प्रोडक्ट हे इतरांपेक्षा कसं वेगळं आहे किंवा त्याची विश्वासार्हता जी आहे ती तुम्हाला पोहोचवावी लागते. ज्या वेळेला अशा पद्धतीने एक पुस्तक येतं, त्या पुस्तकामध्ये इतके गंभीर दावे केले जातात, तेव्हा ते फक्त शिवसेनेच्या एका माणसापुरता मर्यादित राहिले नाही पाहिजे, तर ते अख्ख्या पक्षाने उचलून धरले पाहिजेत. किमान ज्या वेळेला बाळासाहेबांचा प्रश्न येतो, बाकी अनुभव असतील, गोष्टी असतील, त्या सगळ्या संजय राऊतांपुरता मर्यादित आहेत, व्यक्तिगत आहेत, म्हणून जरी एक वेळेस दुर्लक्ष केलं तरी ज्या वेळेला Amit Shah तिथे समोर टार्गेट आहे, तुम्ही बाळासाहेबांचा एक किस्सा सांगताय, त्यावेळेला ते उद्धव ठाकरेंपासून ते अगदी तळागाळातल्या शिवसैनिकांपर्यंत सगळ्यांनी उचलून धरायला हवे होते. आज ज्यावेळेला आपण पाहतोय की या पुस्तकातल्या काही गोष्टी समोर आलेल्या आहेत, त्यावेळेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातल्या किती नेत्यांनी तो मुद्दा लावून धरला, किती नेत्यांनी तो मुद्दा समोर मांडण्याचा प्रयत्न केला, हेच तुम्ही वर्सेस बघा. आज जर असं एखादं अमित शहाचं पुस्तक आलं असतं, नरेंद्र मोदींचं पुस्तक आलं असतं किंवा भाजपतल्या एका बड्या नेत्याचं पुस्तक आलं असतं, काहीच नाही महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर फडणवीसांचं सुद्धा एखादं पुस्तक आलं असतं, तर ते अख्ख्या टीमने भाजपच्या उचलून धरलं असतं, त्याचं मार्केटिंग केलं असतं, जास्तीत जास्त ते सोशल मीडिया थ्रू पोहोचवण्याचा प्रयत्न केला असता. पण ही गोष्ट इथे होताना पाहायला मिळत नाहीये. अशा वेळेला ज्या वेळेला तुम्ही जर असं एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न करत असाल तर Amit Shah आज जे काही आहेत त्याच्यामध्ये खूप मोठा वाटा हा balasaheb thackeray यांनी केलेल्या किंवा त्यांनी दिलेल्या एका आदेशाचा किंवा त्यांनी संबंधित व्यक्तीला सांगितलेल्या एका गोष्टीमुळे आज अमित शहांचं राजकीय अस्तित्व हे टिकून आहे किंवा ते बहरलं आहे पुढे जाऊन. तर हे जास्त लोकांना अपील होईल की आत्ता Amit Shah जे आहेत, आत्ता अमित शहांनी त्यांची जी छवी केलेली आहे की घर में घुसके मारेंगे, पीओके साठी अपनी जान भी दे देंगे, म्हणजे काश्मीरसाठी ज्यावेळेला तीनशे सत्तरचा मुद्दा होता त्यावेळेला ते संसदेत म्हणालेले आहेत की इसके लिए तो जान भी दे देंगे, ही जी अमित शहांची एक इमेज तयार झालेली आहे हिंदुत्वाच्या अनुषंगाने असेल, हे हे जास्त लोकांना आत्ताच्या घडीला अपील होणार आहे, हे जास्त लोकांना आवडणार आहे की आत्ता हे बाळासाहेब बाळासाहेबांनी कशा पद्धतीने अमित शहांना मदत केली ते जास्त अपील होणार आहे.
बघा, असं आहे ना की मी कायम असं म्हणजे म्हटलेलं आहे की तुम्ही इतिहासामध्ये जे वर्तमानात घडतंय त्याच्या जर इतिहासातली पानं तुम्ही चाळली तर इतिहासामध्ये त्याच्या पाऊलखुणा सापडतात आणि आत्ताचं जे व्हर्जन असतं ते थोडंसं अपडेटेड किंवा थोडंसं काय थोडं मोठं व्हर्जन तुम्हाला बघायला मिळतं राजकारणामध्ये. जसं की आत्ता ज्यावेळेला पक्ष Amit Shah फोडतायत किंवा अमित शहांनी पक्ष फोडल्याचे आरोप होत आहेत, अमित शहांनी जसं की महाराष्ट्रामध्ये केलं किंवा अमित शहांनी जसं मध्य प्रदेशामध्ये, गोव्यामध्ये किंवा मणिपूरमध्ये केलं असा आरोप होतो, तर त्याच गोष्टी मला असं वाटतं इतिहासामध्ये जर आपण धुंडाळून बघितलं तर इंदिरा गांधींनी सुद्धा दहा ते तेरा राज्यातली सरकारं बरखास्त केली होती, जी निवडून आलेली सरकारं होती आणि तिथं राष्ट्रपती राजवट लागू लावलेली होती. इथलं इथं मात्र काय आपण बघतोय की त्याचं अपडेटेड व्हर्जन आहे. लोकशाहीला धक्का न लावता लोकशाही मार्गानेच ती सरकारं पडली आणि ती परत दुसऱ्या बाजूला लोकशाही मार्गाने ती बनवण्यात आली. आता त्याला तुम्ही काय म्हणणार हे तुम्हाला त्याचं असेसमेंट करायचं आहे, एक नागरिक म्हणून, एक पत्रकार म्हणून, एक मतदार म्हणून त्याचं नागरिक तुम्हाला असेसमेंट करायचं. मुद्दा असा आहे की या सगळ्यामध्ये Amit Shah या यांच्या यांची कुठली प्रतिमा लक्षात राहील, तर Amit Shah लोकांची बघा, लोक तुम्हाला तुम्हाला जी प्रतिमा तुमची लक्षात राहावी अशी वाटते ती प्रतिमा तुम्ही ठसवता. राजकीय पक्ष म्हणून भाजप हा अत्यंत रोबस्ट आणि खूप बलाढ्य पक्ष आहे आणि या बलाढ्य पक्षाची जी यंत्रणा आहे ती सुद्धा तितकीच बलाढ्य आहे. आपल्याला कल्पना असेल तर त्यांचं त्यांच्याकडे जे काही व्हॉट्सअप ग्रुप्स आहेत, भाजपचे ऑफिशियल व्हॉट्सअप ग्रुप्स, ते काही लाखांमध्ये आहेत. आपल्याला कल्पना आहे की त्यांचे Twitter हँडल्स एक एक एका पद्धतीचे ट्विट एकाच वेळेला जर चालू झाले एखाद्या घटनेवरती तर आपल्याला असं लक्षात येतं की भाजपचे नेते पण तसंच ट्विट करतायत, इन्फ्लुएन्सर्स पण तसेच ट्विट करतायत, बॉलिवूड पण तसेच ट्विट करतंय, समाजातले काही धुरीण पण तसेच ट्विट करतायत. तर ती एक यंत्रणा त्यांनी मला असं वाटतं की लावून ठेवलेली आहे आणि ती यंत्रणा भेदणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे.